तर हाय गाईज, मी आहे तुमचा ब्लॉगर रुद्र गानत आणि मी आज तुम्हाला कोकणातला परिसर दाखव. तर आमच्या कोकणातला परिसर खूप छान असतो. हे बघा, तुम्ही स्वतः बघू शकता. हे बघा, एवढा चांगला परिसर आपल्या कुठंच पाहायला मिळत नाही. हे बघा, किती चांगला परिसर आहे. तर आता मी माझं घर दाखवणार आहे तुम्हाला. आता तुम्ही बघू शकता माझं घर. तर काही हा माझं घर आहे आणि या कोंबड्या आहेत, त्या आमच्या कोंबड्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि बघा, इथे एक बाबा वारले होते, ते आता त्यांची माणसं आता आली होती, पण ती माणसं गेले आहेत. आणि तिकडे माझ्या मित्राचं घर आहे, ती बघा त्याची गाडी समोर आहे. आणि हा आमचा जुना घर आहे गाईस. तर गाईस आपण परत घरात जाऊ. तर गाईस मी टॅरेसवर जात आहे, तुम्ही बघू शकता. तर आधी तो आमच्या इकडे एक लहान मुलगा आहे, त्याचं नाव आहे कार्तिक. तो बघा, तो घर त्याचा आहे तिकडे, तो बघा 2 नंबरला. तर हे बघा गाईस, वरचं काम अजून राहिलं आहे, खालचं सगळं काम झालं आहे. तर कांदे ठेवले आहेत, तिथं कोपऱ्यात बॅट आहे, तर दिवार आहे आणि इथे काही आराम खुर्ची असे सामान ठेवले आहे. आणि इथे घराच्या इथं वर टॅरेसवर ठेवण्यासाठी सामान. हे बघा, या सामानामध्ये मग माझे खेळणे कुठे ठेवले मलाच नाही माहीत, म्हणून मी रोज रडतो. तर गाईस बघू शकता हा तुम्ही, तो बघा तो मंदिर आहे तिकडं, तो हनुमानाचं मंदिर आहे. आणि हा तुम्हाला दिसतोय तो आमच्या इकडे सालवे त्यांचं मंदिर आहे. तर गाईस तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि माझ्या मित्रांनो, आपण पुढच्या ब्लॉगला भेटू. Thank you.